नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ कुठला आहे तर आपण पोल्ट्रीचे व्हिडिओ बघतो. आता मध्येच आपण वेगळा ब्लॉग पण घेतला होता. तर आता हे काय आहे तर तुम्ही बघू शकता, एक टोकर घेतलेली आहे, टोकरीमध्ये इथे पाणी घेतलेलं आहे आणि इथे आणलेले आहेत मासे. तर आता इथे आम्ही आणलेले आहेत आज मासे. तर आता हे मासे आणलेले आहेत आणि हे मासे आम्ही कुठे टाकणार आहोत, कुठे सोडणार आहोत. आता इथे माशांचा बिझनेस आम्हाला चालू करायचा आहे. तर माशांचा बिझनेस वगैरे असं काही चालू करायचं नाही आहे. तर हौशीने आम्ही हे मासे आणलेले आहेत, कारण विहीर आहे आमची. तुम्ही खूप वेळा व्हिडिओत बघितलेला असेल. विहिरीमध्ये काय होतं, पावसाळ्यामध्ये खूप किडे जंतू तयार होतात आणि मग त्यांनी सर्दी खोकला किंवा बाकीचे आजार होण्याचे चान्सेस जास्त असतात. मग आम्ही इथं काय केलं की मासे जे आहे हे आम्ही खूप दिवसांचं बघत होतो. मग आम्हाला जे मासे आहे तर राहुरी फॅक्टरी तर तिथे डॅम आहे, तर तिथून आम्ही राहुरीच्या साईडने मासे आम्हाला कळलं की तिकडं मासे असतात म्हणून. तर एक दीड महिन्यापासून जायचं होतं, पण काय होतं आता आम्ही जे मध्ये मध्ये गायांचं जे फार्म चालू केलं त्याच्यामध्ये आम आम्हाला दोन महिने या माझ्या मिस्टरांना त्याच्यातच त्यांना दोन महिने लागले. तर मग सकाळीच अंड्यांची ऑर्डर होती. अंड्यांची ऑर्डर घेऊन हे पहिल्यांदा गेले तालुक्याच्या गावाला, जिथे की माझं दुकान आहे. आणि तिथं आल्यानंतर तालुक्याच्या गावावरून मग तसेच ते गेले राहुरीला, कारण राहा शिर्डीवरनं अगदी आम्ही शिर्डी साईडला राहतो तेव्हा शिर्डीवरून डायरेक्ट आम्ही रा नगर मनमाड हायवेने हे गेले राहुरीला. तर तिथे कुठला तरी मुळा डॅम म्हणतात की काही राहुरीला असं काहीतरी बोलतात, मला आता एवढं लक्षात नाही आहे, पण मग आम्ही असं ऐकलेलं होतं. आणि हे फिश आहे हे तिथून आणलेले आहे. तर तुम्ही बघा किती पिशव्या आहेत आणि हे फिश जे आहे ना असे पिशव्यांमध्ये दिलेले आहे त्यांनी आम्हाला, कारण याला होल पाडलेले असतील वरती आणि म्हणजे त्यांना ऑक्सिजन मिळेल. बघा पूर्ण फुगा आहे वरती आणि हे खूप काळजीपूर्वक आणलेले आहेत. तर हे एक दोन तीन चार पाच सहा सात पिशव्या दिसत आहेत आणि पिशव्या अशा पद्धतीने बांधलेल्या आहेत की त्याचा फुगा तयार होईल. सगळ्यात आनंद झालेला आहे माझ्या मुलांना, कारण माझ्या मुलांना घरामध्ये जनावरं आले ना तर असे वेगवेगळे पाळीव प्राणी यांना खूप आवडतं. आता हे मासे एवढे काही आवडण्याची गोष्ट नाही आहे, पण त्यांच्याबरोबर पण हे पोरं एक दीड तास म्हणजे एक दीड तास खेळतच राहणार आहे असं या मुलांचं आहे माझ्या. तर बघा हे किती छान खेळत आहेत. तर हे मासे मोठे झाल्यानंतर पण यांना खूप आनंद होणार आहे. पण आता झालेलं असं आहे की हे मासे काय यांना वरूनच बघता येतील, एकदा विहिरीत सोडल्यानंतर यांना हे मासे काय बघायला भेटणार नाही. आता आणि आर्यनचा आनंद पाहतो मी, तीन तीन चार चार मासे त्याच्या हातामध्ये आलेले आणि खूप सुंदर असं जे आहे ना इथं आर्यन, आदिती आणि अंश या तिघांना पण वातावरण खूप चांगलं झालेलं आहे. आणि काय झालं मागच्या वेळेस, आता ह्या वर्षी तुम्हाला माहितीच आहे पाऊस जो आहे ना तो मेमध्येच आलेला आहे. उन्हाळ्यामध्ये पाऊस आल्यामुळं विहिरीमधलं पाण्याचं जे आहे ना ते पूर्ण पाणी चेंज झालं, हिरवंगार शेवाळ आलं होतं. कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे माझ्या कोब्यालासुद्धा बाहेरचा जो कोबा आहे ना त्याला पण शेवाळ आलं होतं. एवढ्या लवकर पाऊस वादळ चालू झालं होतं ना की माझं गायांचं जे गोठ्याचं काम चालू होतं तो गोठा पण उडून गेला होता. आणि त्याचा कागद जो होता आम्ही आणलेला दोन अडीच हजाराचा, त्याचं पूर्ण नुकसान झालं होतं. ते कागद आम्ही काढून टाकून पुन्हा दुसरं कागद टाकलेलं आहे. अशा पद्धतीने एवढं नुकसान होतं आहे शेतकऱ्यांचं. तर ते पण खूप वाईट वाटतं. पाऊस लवकर आला आणि आता तर सध्याची कंडिशन अशी का पाऊसच येऊ नाही राहिलेला. पिकं जे आहे ना ते आता सुकून जातील आणि एकदा सुकले का एखाद्या वेळेस मग पाऊस येईल. तर पावसाने पण टाईम जरा अचूकच झालेला आहे पावसाचा. तर हे मासे आणलेले आम्ही सव्वीस जूनला. तर सव्वीस जून आणि म्हणजे हे मासे आता आम्ही टाकलेले विहिरीमध्ये टाकायचे आम्हाला, पण सव्वीस जून ह्या दिवशी हे मासे आम्ही इथं आणलेले होते. आणि हे मासे जे ना याच्यामध्ये माशांचे जे प्रकार आहे ना तर ते राऊस राऊस मासा आहे, चिलेपी आहे, कोंबडा आहे, असे तीन प्रकारचे मासे. आणि आणि याच्यामध्ये गोल्डन फिश नावाचा म्हणजे अजून एक मासा आहे, चार प्रकारचे. गोल्डन फिश तो मासा आहे ना तो इतका भारी चमकतो ना, तो सोन्यासारखा दिसतो एकदम मस्त. पण मग मला नेमकं त्यावेळेस पाऊस चालू होता रिमझिम, हे मासे आणले तेव्हा मी गेलेले होते गवताला. मला गायांसाठी दोन गवताचे ओझे आणायचे होते, पण मग मासे बघितले, म्हटलं आता हा व्हिडिओ हातातून जाईल आपल्या, तर पटकन याची शूटिंग करून घ्यावा लागतील पंधरा सोळा मिनटं, पण व्हिडिओ बनवून जाईल आणि पोरं दिसतील, आपला नवरा दिसन, मी दिसन, सगळे व्हिडिओ दिसतील आणि चॅनलवर टाकून द्यावा असं माझ्या डोक्यात आलं. म्हणून मी माझं काम हातातलं सोडून पटकन व्हिडिओ काढायला आलेले आहे. तर व्हिडिओ काढण्याची जी माझी आवड आणि उत्साह आहे ना ते मी तुम्हाला सांगू नाही शकत आहे शब्दामध्ये. खूप म्हणजे खूप आवडतात मला व्हिडिओ का करायला आणि चॅनलवर टाकायला तर त्याच्या पणपेक्षा जास्त आवडतं आहे. तर आता एक पिशवी ही फोडलेली आहे. आता यांच्याबरोबर आहे यांचे वर्गमित्र, जे आमच्या इथं कंटिन्यू वर्क करत असत्या. जे काही असं गवत वगैरे कधी घास कापायचा म्हणा, काही काम असलं ना तर यांचा शाळेतला मित्र आहे तर तो येतो, काम करतो आणि त्यांच्याबरोबर अजून चार पाच जणं कामाला घेऊन येते आणि हे सगळे मिळून कामं करून पुन्हा आपल्या आपल्या घरी हे त्यांना नेऊन घालतात. तर अशा पद्धतीने ह्या वर्गमित्राला घेऊन ते गेले होते डॅमला. तर ते मासे साधारण दुसरीकडून आलेले होते, त्यांनी पण कुठून तरी ऑर्डर केलेले होते हे मासे, कारण त्यांच्याकडे मासे शिल्लक नव्हते. मग त्यांनी दोन तीन दिवसापासून आम्ही त्यांना फोन करत होतो. मग फोन आल्यानंतर मग हे सकाळी इथून गेले. तर एक्झॅक्ट त्यांनी असा टाईम सांगितला की आम्ही ह्या ह्या टायमिंगला इथं राहुरीमध्ये पोहोचणार आहे. तर राहुरीत अशा अशा मग हे त्याच यांनी आमच्या जे दुकान आहे तिथून निघले आणि मग एक तासामध्ये तिथं पोहोचले. पोहोचल्यानंतर त्यांनी आम्हाला पोहोचायच्या अगोदरच यांना एक फोन केला होता की तुम्ही अजून जे आहे ना तर मासे तुम्हाला अजून घ्या, तुम्ही एवढे नका घेऊ, तर भरपूर ऑर्डर आलेली तर हे पण घ्या. पण आता असं झालेलं होतं की हे मासे जे आहे ना ते काही स्वस्त नाही, ते मासे पण भरपूर महाग आहे आणि तेव्हा बजेट पण नव्हतं. आणि बजेट हे सगळं आता जे आमचं द दुसरा बिझनेस चालू आहे गायांचा आणि त्याच्या याच्यावरतीच आमचं बजेट सगळं चाललेलं असतं. म्हणजे दुधाचा पगार होईल तेव्हा आम्ही एखादी वस्तू घेणार, आता असं आम्ही ठेव ठेवलेलं आहे ठरवलेलं आहे. मग जे तेवढं बजेटमध्ये आणि त्या टायमिंगमध्ये पोरांच्या शाळेच्या फिया भरायच्या, बाकीचं यांची पण लो आला यांचं ॲडमिशनची फी भरायची. तर हे चार चार मुलं झालेले आहेत आता इथं शाळेमध्ये जाणारे, यांच्या सगळ्यांच्या फी भरायच्या, पुस्तकं. तर जूनमध्ये हे जे आहे ना शेड्यूल लय पॅक राहतं आणि त्याच्यामध्ये आता त्याच्यामुळं आम्ही हे मासे कमी घेतले नाही तर मासे तर आम्ही अजून पण पाच सहा पिशव्या एक्स्ट्रा घेतल्या असत्या, पण बजेट नसल्यामुळं आम्ही नाही घेतलं. आणि गाडी टू व्हीलर होती आणि टू व्हीलरमध्ये काही एवढे मासे आले नाही. आणि त्याच्यामध्ये आम्ही यांनी कॅरेट नेलेलं नव्हतं. सगळी माहिती सांगितली होती त्यांनी की कॅरेट वगैरे नका आणू काय, आणि तिथं गेल्यानंतर ते म्हणे की कॅरेट नाही आणलं, मग सगळा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळं. मग आता हे मासे जे आहे ना तर मग ते घरी घेऊन आले. त्या दिवशी दिवसभर रिमझिम पाऊस चालू होता. तर र रस्त्याने येणं जाणं हे धोक्याचं राहतं पावसामध्ये. पावसात तर मी सांगन की जर काही काम नसलं तर बाहेर पडूच नका, कारण गाड्या हिंडत राहत्या, गाड्या फिरत राहत्या, रस्ता ओला राहतो. काही काही माणसं चिखलाचे टायर वगैरे डांबरी रस्त्यावरती त्यांचे चिखल पडलेले, त्याच्यावरून एखादी गाडी घसरली, अशा घटना घडतात. त्याच्यामुळे तुम्ही ना काम असेल लईच महत्त्वाचं ना अर्जंट असेल तरच बाहेर पडा, नाहीतर अन्यथा ही असं झिरमिरीमध्ये पावसाच्या याच्यामध्ये बाहेर पडायची काहीच गरज नाही आहे. आता ह्या ड्रममध्ये इथं भरेले बारली, तर बारली ही काही गायांचं हा एक खाद्य आहे. तर हे आम्ही गायांना खाद्य बंद करून ही बारली चालू केलेली आहे. तर ही बारली आम्ही कुठून घेतो, काय घेतो आणि कशी घेतो याचा व्हिडिओ मी तुम्हाला एक सेपरेट नंतर टाकेन. तर बघा ही मस्त अशी नवीन टोकर आम्ही आणलेली आहे प्लॅस्टिकची. तर हिला आम्हाला लागलेलं आहे फक्त एकशे दहा रुपयाला टोकर आणलेली आहे. भली मोठी टोकर आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि याच्यामध्ये एक पिशवी सोडलेली आहे. आता हे मासे ना तर आपल्याला डायरेक्ट सोडायचे विहिरीमध्ये. आता हे मासे आणि ऑक्सिजन त्यांना मिळाला पाहिजे. तर पाण्यामध्ये बघा किती छान खेळू राहिलेले हे मासे आणि खूप सुंदर असे हे मासे आहेत आणि बघ बघायलाच खूप छान वाटतं. तर जेव्हा मी इथं मळ्यात राहायला आले होते, साधारण तीन वर्षापूर्वी मी इथं आलेले होते. खरं तर इथं येण्याची आपली अजिबात मनाची इच्छा नव्हती, कारण मी राहिलेले होते पहिल्यापासनं घरी म्हणा किंवा राहता म्हणा किंवा पुण्याला राहिलेले, आणि मला इथं आवडत नव्हतं यायला. आणि तेव्हा इथं यायचं म्हटल्यानंतर ही पूर्ण विहिरीला जाळी केली तरच मी राहायला येईन, कारण मुलं लहान आहे माझे. आणि माणसांचं कसं असतं, एकदा काम स नाही केलं का ते कवर तसंच पडतं. म्हणून मी पहिली ह्या विहिरीला जाळी मारून घेतली, पाच सहा गुंठ्याला कंपाऊंड करून घेतलं. आणि मी आज पण बघत आहे का ज्यांचे दहा दहा वर्षापूर्वीचे घर आहे त्यांचे अजून कंपाऊंड झालेलं नाही आहे. पण माझ्या मिस्टरांनी कंपाऊंड बिंपाऊंड सगळं व्यवस्थित करून आम्हाला सेफली इथं आणलेलं आहे. आणि दहा दहा वर्ष ज्यांचे घर झाले त्यांचं कंपाऊंड नाही. इथं तर पार मी तर तीस तीस वर्षांचे घरं पाहते आमच्या शेजारी, कंपाऊंडचा विषयच नाही इथं, म्हणजे सिरियसच घेत नाही आहे कंपाऊंड करावं म्हणून. कारण मी इथं वाघ ते याची एवढी भीव आहे ना, इकडून वाघ आला आणि तिकडून चोर आला आणि अशा कंडिशन चालू आहे सध्या. तर आमच्या भागामध्ये तर असे चोरांचा प्रकार चालू आहे की वरती रात्रीचे दोन तीन ड्रोन फिरत राहत्या आणि दिव रात्री घरं फुटू राहिले चोरं. तर आता हे एक मधीच आमचा लोणी भाग येतो, लोणी प्रवरानगर शिर्डी साईडचे आम्ही. तर आमच्या इथं गावामध्ये वरून ड्रोन फिरत राहत्या, दोन तीन चोर पकडले असं ऐकायला येते. तर अशा कंडिशनमध्ये आता तुम्ही सांगा तर हे जाळ्या वगैरे जरी केलं तर चोराला जारी कट करून येऊ शकतो तो. त्यामुळं सध्या कसं आहे, कंडिशन अशी का कोणी कोणाला ओळख नाही दाखवू राहिलं. हे चोर येतात, दिवसा हिंडत राहत्या, रात्री चोरा चोळा चोऱ्या करून जात्या. तर हे आमचं गावा साईडचं एरिया आहे. तुम्ही बघा किती असं मोकळं दिसतंय, हिरवळ वातावरण, एकदम केरळसारखं वातावरण इथं बनवलेलं आहे. खरं तर हे सारं वातावरण जे आहे ना खूप सुंदर आहे आमच्या मळ्यातलं. तर त्याच्यानंतर मला दीड दोन वर्षांनी इथं करमायला लागलेलं होतं आणि त्याच्यामुळे ही जाळी जी ना ही मुलांसाठी मी करून घेतलेली आहे. आता मुलांनी जरी जाळी काढ काढण्याचा प्रयत्न केला, कधी कधी करतो माझा लहान मुलगा, आता शिकतो, समजदार झालेला आहे. जेव्हा मी इथं आले ना तेव्हा मला वाटतं त्याचा पहिले एकच वाढदिवस झाला होता, दुसरा वाढदिवस त्याचा इथंच झाला ह्या माझ्यावाल्या घरामध्ये. आणि मी स्वप्नात विचार नव्हता केला की मी कधी इथं येऊन राहील म्हणून. आणि अशा कंडिशनमध्ये मग मी हे जाळी सगळी मारून घेतलेली आहे. आणि माझ्या मिस्टरांची म्हणजे एक कॅपॅसिटी म्हणून अशी होती की जे म्हणलं ते केलेले आत्तापर्यंत. जाळी मारायची ना बाई सहा गुंठ्याला तर लगेच जाळी मारून, विहिरीला जाळी लागती का याला जाळी, गेट बीट सगळं ओके काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ना मला त्या गोष्टीवर नेहमीच गर्व राहणार आहे. कारण बाकीचे लोकं काय करतात, कधी काही बांधित नाही किंवा चिकटवाणी राहत आहे, असं अजिबात त्यांनी केलेलं नाही. आता बघा हे मासे बघा किती छान सोडू राहिलेले विहिरीमध्ये. जर विहिरीची ना जाळी सोडायला तशी एक तार केलेली आहे आम्ही, ती तार काढली आणि आता ही जाळी ना सोडू राहिलेले ते बादली घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मासे टाकलेले. तर त्यांचा मित्र ऐक, यांचे मित्र खरंच गावातले असो कुठले, खरंच खूप चांगले. आता नावं ठेवणारे नावं ठेवतील, पण मला हे सगळे जे आहे ना मदत करणारे वाटत आहेत आणि मदत करते म्हणून चांगले असं नाही, तर ते खरंचच कामाचे आपण त्यांना पैसे पण देतोय. पण वेळेप्रसंगी आजकाल कोणी उभं राहणं खूप मोठी गोष्ट आहे. आता कधी कधी असं होतं की वेळेवरती उभं राहणाऱ्यांवर पण ऑब्जेक्शन घेतलं जातं की खूप ऑब्जेक्शन असतात, वेळेवर उभं राहून आता काही फायदा नाही. त्याच्यामुळे ना म्हणजे मित्र परिवार जो आहे ना माझ्या मिस्टरांचा, तो बऱ्यापैकी आता हे तर गावातले, यांचं काय एवढं लो येणं जाणं नाही आहे, पण आता हे कधी मधी येतात. पण बाकीचे पण खूप चांगले मित्र आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्यामध्ये त्यांच्यासाठी एकमेकांसाठी पाळणारे आहेत. आणि फॅमिली पण माझी खूप चांगली आहे. असं आहे का माझी फॅमिली पण चांगली सपोर्टिंग आहे. त्याच्यामुळं आमचे माझ्या बहिणी वगैरे पण खूप सपोर्टिंग आहे. माझ्या दोन तीन बहिणी आहेत, त्या पण चांगल्या सपोर्टिंग, म्हणजे वेळेला किंवा असं असतं की फोन करणार, हे होणार ते होणार, प्रत्येक दुःखासुखाला उभे राहणारे आहेत माझे फॅमिली मेंबर. तर आता हे बघा, हे जे मासे ना हे आता सोडायचे, ह्या प्लॅस्टिकची ही बकेट आणलेली ना, याच्यामध्ये आता हे मासे सोडून द्यायचे. खूप अलगद सोडते हे आणि एक पण मासा नाही राहिला पाहिजे. आता हे माणसं इथे गेल्यानंतर माझी एक धगधग की बाबा हे विहिरीत पाणी आहे, आता हे व्यवस्थित मासे सोडले तर आहे, पाय नको घसरायला. पण त्या टायमिंगला आपण काही बोलायचं नसतं, कारण काय म्हणतात ना, हटकन लागत असं काही पण बोललं जातं. त्याच्यापेक्षा आपण गप्प बसून घ्यायचं आणि बघत राहायचं की काय होतंय. म्हणून मी काय केलं, व्हिडिओ काढत राहिले फक्त शांत पद्धतीने. आणि आता हे मासे तुम्ही बघा, विहिरीला बघा किती पाणी आहे. विहीर काय एवढी अशी ब- खोल नाही आमची, तर विहीर अजून खोल करायची आमचा विचार चालू आहे. पण मग पण मग नेमकं आता आहे ना पावसाचं वातावरण राहील, तर विहिरीला जर इथं रिंग वगैरे मारून घेतली.
तर पाऊस जर आला तर मग ते असं कंडिशनमध्ये ते विहिरी ते सिमेंट खाली पडायला बसलं, त्याच्यामुळं आम्ही विहिरीचं काम पाच सहा महिने आता थोडं थांबवणार आहे आणि मग पुढचं बघू आम्ही काय करायचं ते. तर बघा प्रत्येक बकेट आहे ना एवढं जीवाची रिस्क घेऊन हा यांचा मित्र खाली उतरलेला आहे आणि बिना याचा आहे ना म्हणजे सपोर्ट आहे, कारण त्याला पोहता येतंय वाटतं आणि यांना पण पोहता येतंय, त्याच्यामुळं हे दोघं पण हे ना पाटाचे कडाची माणसे, म्हणजे पाटं जे मोठे मोठे पाट आहे ना त्या गावातले जे पोरं असते ना हे दुपारी काय करतात लहान असताना पोहायला जाणार त्या पाटाला जेव्हा पाणी कमी होईल का ही पोरं तेवढ्या जागेत पोहते, त्याच्यामुळे यांना तो सेन्स आलेला आहे पाटाच्या कडाने पोहण्याचा आणि म्हणून यांना पोहता येतंय. तर अशा पद्धतीने आर्यन जे आहे ना, तर आर्यन बघतोय की किती फिश आहे काय फिश. आर्यननी तर खरं आतमध्ये जायलाच नव्हतं पाहिजे, कारण मी आत्ता व्हिडिओत पाहिलं त्याचा हात जरासं लगेच पोलावरून थोडा निसाटला. पोरं इतके आगाऊ राहते ना, मग अशा घटना घडतात त्यानंतर मग ना पस्तावाशिवाय काही नसतं. आता हा एवढा आगाऊ आहे ना, बरं माझा आर्यन शाळेमध्ये स्विमिंग करतो आणि शाळेमध्ये स्विमिंग शिकू राहिलेला आहे. तर बघा मी ह्या ह्या बाजूनी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, बकेट आहे ना किती असं अलगद सोडली जाते आणि एक पण मासा बा बादलीमध्ये रिटर्न आलेला नव्हता. तर हा पण एक टॅलेंट पाहिजे माणसामध्ये, कुणा कुणामध्ये जरी असला तरी पण चांगलाच आहे कोणता पण टॅलेंट. आता बघा विहीरवरून आणि खाली जे नाही इथं रिंग ओतण्यासाठी ही जागा होती. हे पहिलंच आहे, जेव्हा यांनी जमीन घेतली होती तेव्हाच ही विहीर होती आणि ती अशा पद्धतीने खांदली होती. तेव्हा जर ह्या विहिरीचं काम केलं असतं तर दहा वीस हजारामध्ये झालं असतं, पण मग ते काम थांबलं तर थांबलं. आता ह्या गोष्टी महाग होऊन बसलेले आहे, पण आता करतं किती केलं तरी ते करावं लागणार आहे, कारण माझ्या मिस्टरांनी खूप म्हणजे खूपच मेहनत म्हणजे खूप हे करून त्यांचं स्वप्न होतं ना क बागायती बा विहीर, बागायती जमीन पाहिजे, बागायती विहीर, तर ते त्यांचं स्वप्न जे आहे ना ते ह्या विहिरी ह्या जागेतून आता पूर्ण होताना दिसलेलंच आहे. हे खूप पूर्ण झालेलंच आहे खूप वर्षापूर्वीचं. फार्म हाऊस झालेलं आहे, पोल्ट्री फार्म झालेला आहे, आता गोट फार्म पण झालेला आहे. आता गोट फार्म म्हणजे आता गायांचं झालेलं आहे. तर गायांचं पण आमचं काही एवढं दोन तीन गाया थोड्याशा लॉसमध्ये नाही, तर गायांचं पण माझं खूप चांगलं चालू आहे. आणि गायांना प्रत्येक गायांना माझ्या झा कारवडी झालेल्या आहे, सगळ्यांना म्हणजे बेबी गर्ल झालेलं आहे कारवडीला, त्याच्यामुळं त्याचं सेकंड उत्पन्न वेगळं राहणार आहे. आता म्हणजे अजून सुरुवात आहे, आता पुढं वाढवायचं याच्यामध्येच थोडं थोडं करून. आता मुलं मोठे व्हायला लागलेले आहे, मुलं हाताखाली येतील आणि मुलं पण कामं करतील. तर हे असे तीन चार प्रकारचे फिश आहे आणि हे आणलेले आहे सव्वीस जूनला. तर आपण बघू ना आता दोन तीन दोन एक महिन्याने बघूया मासे किती मोठे होत आहे आणि त्याचे पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. की आता आम्हाला तर ते म्हणतो बिझनेस करा, हे खूप चांगलं आहे, तुम्ही असं करा तुम्ही, पण आता बिझनेस करायला जर मासेच घ्यायला जास्त पूरक पैसा पाहिजे आपल्याकडं ना, मग तेव्हा बिझनेस करू आपण, असं आहे ना. तर बघा एक दोन प्लॅस्टिकच्या पिशवीत मासे राहिले होते, त्यांनी अलगद काढून पाण्यामध्ये टाकले आणि त्यांना वाटलं की मरून जातील. पण मग आता मित्र आहे ना, याला पण मासे लागत होते, पण त्यांना आम्ही म्हणलो तुम्ही मासे नका नेऊ घरी, टाकीमध्ये टाकल्यानंतर काय होतं मासे जे तसे पण मरून जाणार होते, इथं मोठे झाले होते तुम्ही दोन चार तुम्हाला घेऊन जा. तर हे माशांनी आता जंतू पाणी जे आहे आमचं शुद्ध होणार आहे, तर विहिरीतलं पाणी ना आता एकदम किडेमुक्त होणार आहे, कारण मासे सगळं काढून घेणार आहे. तर आर्यन आहे एक एक पिशवी आणून देतो इथं, आणि आर्यनचं चालू आहे इथं पिशवी आणून द्यायचं काम.
आणि त्याच्यात त्यांच्या पिशव्या देतोय आणि ही पिशवी हळूच अलगद फोडत आहे, म्हणजे ते माशांचं एकदम काम, माशांचं विहिरीत सोडायचं काम होऊन जाईल आणि मग दुसऱ्या कामाला, कारण गायांचं लगेच गाया पिळून घेणं, बाकीची कामं असतात. तर चला मला पण जायचं आहे, गवताचे दोन वर्षे माझे बांधलेले ते घेऊन येते मी. तर तुम्हाला हा आमचा विहिरीमध्ये मासे सोडल्याचा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर मी लवकरच येत आहे या चॅनलवरती. तर चला भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच आणि नवीन एखाद्या टॉपिकवरती भेटूया, आपल्या नवीन गायांच्या फार्म बघायला भेटूया. तर लवकरच मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी ते घेऊन येणार आहे. तर मी माझ्या इथे व्हिडिओला फुल स्टॉप देते, पूर्णविराम देते आणि चला टाटा आणि बाय बाय.